नमस्कार, मी सविता पाटील. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी लटकन म्हणजे फॅब्रिक लटकन घरच्या घरी कसे बनवायचे त्याच्या सुंदर डिझाईन मी तयार केलेल्या आहेत. तर त्यापैकी काही डिझाईन्स मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. तर बघा, तुम्ही बघू शकतात खूप छान छान अशा आणि अगदी सोप्या अशा ह्या डिझाईन्स आहेत. तर अगदी कमी वेळेत कमी खर्चात आपण हे करू शकतो. आपण ब्लाऊज स्टिचिंग करताना, ड्रेस स्टिचिंग करताना थोडे थोडे कापड आपले शिल्लक असतात, त्यामुळे त्या कापडा आपण असेच फेकून न देता त्यांचा वापर करून अशा प्रकारचे सुंदर लटकन आपण बनवू शकतो. तर तुम्ही अशा प्रकारचे सुंदर लटकन बनवून बघा, खूप छान या हे लटकन आपले तयार होतात. अजूनही माझ्या काही मी लटकन बन जे बनवलेले आहेत तर त्याच्या डिझाईन्स आहेत, तर त्या मी देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये ते तुम्हाला पाहायला देखील जास्त झाल्या असत्या, त्यामुळे हळूहळू मी तुमच्यासोबत त्या शेअर करणार आहेत. तर बघा, ह्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे यापुढील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. आणि अजून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते देखील कमेंटद्वारे कळवा, कारण तुमच्या कमेंट्समुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळत असते, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आम्ही बनवू शकत असतो. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि डिझाईन्स कशा वाटल्या ते नक्की कमेंटद्वारे कळवा. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.